ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल्य भक्ताभिमानी श्रीपादश्रीवल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. श्रीस्वामीसमर्थ ताई.
श्रीस्वामीसमर्थ.
हां. ताई आपलं नाव काय आहे?
माझे नाव रुपाली श्रीकांत गायकवाड,
आणि कुठून बोलताय ताई आपण?
कराडमधून.
बरं. सांगा ताई स्वामी समर्थांचे अनुभव.
माझा स्वामी समर्थांचा असा अनुभव आहे की मी <clears throat> मागच्या दोन वर्षात दोन वर्षात गुरूचरीत्र पारायण केलेलं आणि मला कसं आहे की असं पंधरा वीस मिनिटांनं वॉशरूमला येतं आणि मी जसं पारायण चालू केलं ना, मग मी कंटिन्यू एक तास, दोन तास, तीन तास बसायची, पण मला त्या ह्याच्यात काळात अजिबात वॉशरूमला येत नव्हतं. घरात सगळ्यांना आश्चर्य वाटायचं की ही पारायणाला बसल्या पण हिला वॉशरूमला कसं येत नाही. सगळ्यात आधी अंदाज माझ्या सासूबाईंनी लावला. सगळ्यांना आश्चर्य वाटलं की हिनं गुरुचरित्राचं पारायण केलंय, हिचं कसं होतंय काय, कारण हिला तर सारखं वॉशरूमला येतंय.
हां, हां.
पण काय नाही, माझं पारायण एवढं छान झालं की मला त्या वातावरणात म्हणजे काय वेगळंच. आणि माझे काही असं पण आहे की तेव्हा मी जे पारायण केलं ते मला म्हणजे त्याचं फळ पण मिळालं स्वामींकडून.
म्हणजे संकल्प करून केला होता?
अ, संकल्प केलेला, पण अ, हे पहिल्यांदाच केलेलं त्यामुळे एवढं संकल्प वगैरे माहित नव्हता, पण मी केलेला. पण झालं, माझी इच्छा पूर्ण झाली.
हं. म्हणजे स्वामींची इच्छा होती तुम्ही गुरूचरीत्र पारायण करावं आणि तुमचे जे जो पण प्रॉब्लेम होता किंवा अडथळा होता तो स्वामींनी दूर केला आणि बरोबर ते करून घेतलं तुमच्याकडून गुरूचरीत्र पारायण.
दूर हो.
एक वेळा केलं का ताई तुम्ही?
हो, एक वेळाच केले. आता पण माझी सारखी इच्छा होत्या, पण वेळच भेटेना झालाय. आणि त्याला कसं सकाळचं सकाळची माझी मुलगी लवकर जाते स्कूलला, त्यामुळे मला तो वेळच भेटेना झालाय.
हां. हं.
आणि सासूबाई पण नाहीत आता घरी, त्यामुळं तो वेळच भेटेना. नाही तर मला पण आता म्हणजे इच्छा आहे करायची.
करायची इच्छा. हां, हां. ते पण होऊन जाईल पूर्ण. किती मुलं आहेत ताई तुम्हाला?
हो. मला एकच मुलगी आहे.
हां, हां. आणि म्हणजे तुम्हाला फळ जे मिळालं ते तुम्ही अनुभव शेअर करू शकता का?
हा, करू शकते की.
हां, हां. सांगा ताई मग.
दुसरा अनुभव आहे हा माझा, एवढाच अनुभव.
बरं, बरं, बरं. ठीक आहे.
दुसरा एक माझा अनुभव आहे,
हां, हां, हां. सांगा ताई.
म्हणजे छोटासाच आहे पण.
म्हणजे स्वामी आपल्यासोबत प्रत्येक वेळेस आहे, तुम्हाला प्रचिती मिळते किंवा अनुभव असा स्वामी आपल्याला बघतायत हे तुम्हाला सांगायचं आहे.
हो, म्हणजे मला काय सांगायचंय, मी जेव्हा घरी काम करत होते आणि मी बाहेरचं पाणी म्हणजे सोलर आहे आमच्या घरी, मग सोलरचं पाणी चालू करायला गेले आणि घाईघाईतनं बाहेरून येत होते आणि माझ्या मनात म्हणजे असं स्वामी समर्थ स्वामी समर्थ किंवा नव्हतं सुद्धा त्यावेळेस, आणि बरोबर ते मॉप असतं ना पुसायचं, त्यासोबत ते अडकवलेलं आणि मी आत यायला आणि ते खाली पडाय, म्हणजे थोडक्यात मी
हं. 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 हं, हं. कोइन्सिडन्स झालं. ए हां.
हां, म्हणजे मला तेव्हा असा अनुभव आला की मला स्वामींनी वाचवलं, नाहीतर ते माझ्या डोक्यातच पडणार होतं. मग तेव्हा पण मला स्वामींनी वाचवलं. आणि दुसरा एक माझा अनुभव असा आहे की मी आहे ना जेव्हा स्वामी समर्थांच्या केंद्रात जाणार होते आणि शेजारची त्या त्या येणार होत्या माझ्यासोबत, पण माझ्या मोबाईलमध्ये रिचार्जच नव्हता.
हां. हां, हां.
आता मी कसा फोन लावू, तरी पण मी ट्राय केला आणि रिचार्ज नसताना फोन त्यांना लागला. मग त्या म्हणल्या आपण जाऊया स्वामींनी, म्हणजे ते सगळं मला तिथपर्यंत स्वामींनीच नेलं.
हो, बरोबर आहे की. कनेक्शन बरोबर जुळवून आणलं.
जुळवून आणलं. हो.
हं, अशक्य ही शक्य करतील स्वामी म्हटल्यासारखं ते कॉल आपोआप लागला.
लागला. हो.
हं. ठीक.
आता सुद्धा म्हणजे माझी मुलगी आठ वर्षाची, म्हणजे आता तिला मे महिन्यात आठवं लागले, पण ती सुद्धा श्रीस्वामीसमर्थ श्री स्वामी, म्हणजे आम्ही मोबाईल वरतीच ते जप करतो.
हां. हां. हं.
असा झालेलाच नाही आम्हाला, कारण की आम्ही गावाकडे गेलो, गावासनं आल्यानंतर काही केलेलंच नाही आता स्वामींच अजून सुरुवात, तब्येत जरा बरी नसल्यामुळं.
हं. हं, हं. हो, ताई आपण पण घरात जर तारक मंत्र किंवा स्वामी समर्थांचा जप लावलं तर ते आपोआप आपले मुलंसुद्धा त्याच्यामध्ये पूर्ण रमून जातात. नकळत त्यांच्यात पण तोंडातून श्रीस्वामीसमर्थ किंवा तारक मंत्र आपोआप यायला लागतं. हं.
हो, माझ्या मुलगीला म्हणजे चुकतो तिचा थोडा थोडा आणि उच्चार स्पष्ट होत नाहीत, पण ती म्हणती स्वामी समर्थांचं.
हां. हो, आता पाठ होऊन जाईल. छान आहे हां ताई अनुभव आपला. हं, शेअर करू ना ताई?
चालेल चालेल. हा, करा करा.
हां, हां. ठीक आहे. धन्यवाद हां ताई.
हा, श्रीस्वामीसमर्थ.
श्रीस्वामीसमर्थ.